सर्वांना नमस्कार. AmolTathe या YouTube चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण वेळेस काही जण जॉब सोडून YouTube करतात आणि का फुल टाइम YouTube करावं. आपण या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत मित्रांनो. आणि आपण यासाठीच व्हिडिओ बनवलेला आहे की आपण जॉब करायला पाहिजे का YouTube मध्ये फुल टाइम करायला करिअर करायला पाहिजे, याबाबत याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सोडून YouTube career करावं का, शहाणपणा शहाणपणा आहे की आपलं मूर्खपणा, तर आपण या विषय या विषयाबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये अशी माहिती देणार आहोत की आपण काही काही जण प्रत्येक जण हा YouTube मध्ये करिअर करायचा प्रयत्न करत असतो, पण काही कारणास्तव त्यांना YouTube सोडावं लागतं आणि त्यामुळेच आपण बघत असतो की आपण <clears throat> YouTube मध्ये करिअर करायचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्हाला का आता जॉबमध्ये काही थ्रिल नाही आणि YouTubeवर तुमचं काहीतरी खास होऊ शकतं. तर मित्रांनो, आता आपण बघितलं की YouTubeवर काहीतरी खास होऊ शकतं, तर आपण सविस्तर पॉईंट वाईज चर्चा करणार आहोत YouTube काय होऊ शकतं आणि कसे करिअर आहेत. पण एक एक निर्णय तुमचं सगळं करिअर उद्ध्वस्त करू शकतो मित्रांनो. आपण YouTube निवडा किंवा जॉब निवडा, तर आपल्याला एक जर निर्णय चुकला तर आपलं सर्व करिअर उद्ध्वस्त होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व सगळी माहिती घ्या. आता बघा, एखाद्या व्यक्तीची गोष्ट जिची नोकरी होती पण तिने YouTube निवडलं, तर YouTube का निवडलं, तर तिचं तुम्हाला तिचे कष्ट डेडिकेशन होतं, त्यामुळे तिनं YouTubeला निवडलं. सुरुवाती सुरुवातीला उत्साह पण उत्साह होता, पण नंतर काय झालं, व्ह्यूज नाहीत तर पैसा नाही, व्ह्यूज नाहीत, पण काही लोक YouTube मध्ये यशस्वी पण होतात आणि काहींना सक्सेस पण मिळतो. पण आपण कसे सक्सेस होऊ शकतो किंवा आपण जॉब फुल टाइम केला पाहिजे का, का YouTubeच फुल टाइम केला पाहिजे. पण काहींचे बरेच जण हरवून पण जातात आणि काही जण हरवून जातात म्हणजे कसं मित्रांनो, काही जण YouTube सोडून जातात, म्हणजे त्यांना व्ह्यूज येत नाही किंवा लाईक्स मिळत नाही किंवा त्यांच्या व्हिडिओला हे मिळत नाही. मग आपण आता बघू की पुढचा पॉईंट बघू की YouTubeवर पैसे येण्यासाठी वेळ लागतो. आपण बघितलं मित्रांनो, YouTubeला YouTubeचा काहीतरी क्रायटेरिया असतो आणि YouTubeवर पैसे येण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर आपण बघ बघत असतो सुरुवातीला आपल्याला कन्सिस्टन्सी द्यावं लागते, म्हणजे सातत्यता आपल्याला दररोज द्यावं लागते किंवा YouTubeवर काम करायचं असलं आपल्याला हे करावं लागतं, कन्सिस्टन्सी द्यावं लागते मित्रांनो. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या YouTubeवर काम करायचं असं असेल तर दोन आपल्याला काही लोक नाव ठेव ठेवणार किंवा म्हणणार की बा हे व्हिडिओ चालणार नाही किंवा चालते, पण आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला काय ठेवावं लागेल मित्रांनो, पेशन्स ठेवावं लागते. पेशन्स ठेवावं लागते आणि आपल्याला काही ना काहीतरी प्रयत्न त्यामधून करावा लागेल आणि काही महिन्याचा किंवा वर्षाचं आपल्याला आधीच इन्व्हेस्टमेंट आपण केलेलं पाहिजे किंवा आपल्याला आपल्या लाईफवर किंवा आपल्या जीवनावर काही परिणाम पडणार नाही. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे अल्गोरिदम अनप्रिडि अनप्रेडिक्टेबल असतो. म्हणजे कसं मित्रांनो, Passion असला तरी त्याला प्लॅन लागतो मित्रांनो. आपण प्रत्येक गोष्ट ही Passion असते. काही काही मुलांच्या काही मुलांचं असं असतं किंवा काही जणांचं असं असतं की माझं Passion YouTube आहे. तर कसं आहे, तर तुम्हाला मी सांगतो, Passion जरी YouTube असला तरी त्याला प्लॅन लागतो. प्लॅन लागतो म्हणजे कसं मित्रांनो, त्याला लागतं डेडिकेशन, कन्सिस्टन्सी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स लागतो. पेशन्स शिवाय काही होणार नाही मित्रांनो. आपल्याला यूज येणार नाहीत, लाईक येणार नाहीत. आपल्याला सातत्याने प्रयत्न हा करावाच लागेल, त्यातूनच आपल्याला रिझल्ट मिळेल. YouTubeवर तुम्ही YouTubeवर तुम्ही आपण समजा बघितलंच असेल, किमान सहा महिने कन्सिस्टन्स राहावं लागेल. सहा महिने तरी आपल्याला YouTubeसाठी द्यावं लागतील आणि सहा महिन्यानंतर आपल्याला थोडा रिझल्ट रिझल्ट मिळायला चालू होईल मित्रांनो. असं एकदम रिझल्ट मिळणार नाही. आपण दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की आपल्याला स्टेडी इन्कम साईट हसल हस्टल मधून आहे का, म्हणजे आपल्याला काहीतरी इन्कम आपल्याला काहीतरी सुरू ठेवावं लागेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्याला काही एक फंड करावं लागेल. इमर्जन्सी फंड आहे का, किंवा सहा महिन्याचा म्हणजे आपल्या सहा महिन्याचा हा खर्च आपला जो आहे तो भागला पाहिजे. किंवा आपल्याला YouTubeवर काम करायचं असेल तर तुमचा लाईक किंवा सबस्क्रायबर जे असतात किंवा तुमचं YouTubeचं इन्कम असो, त्यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्याला इमर्जन्सी फंड हा अवेलेबल ठेवावा लागेल. तुमचं कंटेंट व्हेरीफाय नीचमध्ये आहे का, म्हणजे आपलं जे कंटेंट आहे हे व्हेरीफाय असलं पाहिजे किंवा व्हायरल होण्यासारखं असलं पाहिजे. रिअलिस्टिक एक्सपेक्ट एक्सपेक्टेशन आहे का. सर्वात महत्त्वाचे म्हणजे YouTube हे स्वतःला YouTube हे स्वप्न नक्की आहे, पण मित्रांनो कसं आहे, YouTube हे आपल्याला स्वप्न पाहणे हे नक्की गरजेचं आहे, पण ते घडवण्यासाठी तयारी तयारी ही YouTubeवर व्ह्यूवर येत नाही तर लगेच पैसे अजून अजून दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की तो निर्णय घ्या. शहाणपणा शहाणपणा म्हणजे योग्य वेळी साथ देईलच याची खात्री नाही. कधी व्ह्यू येतात तर कसं आहे मित्रांनो, कधी व्ह्यू येतात तर कधी एकदम थांबतात, असं YouTubeवर काम असतं. तर निर्णय हा प्रत्येक जणाचा स्वतःचा असतो, हा निर्णय तुमचा आहे आणि आणि जग तुम्ही बदलू शकता आणि आपल्या जितकं नॉलेज असेल तितकं तुम्ही प्रयत्न करू शकता. याआधी स्वतःची परिस्थिती ओळखा आणि तुमचं जे Passion असतं, Passion हवे पण त्याचं प्लॅनिंग तुम्ही करून हे करा. आणि अजून हवं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगाला तुम्हाला नक्कीच वाटला असेल आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.